तुम्ही वारंवार वारंवार माझा दादा म्हणत गेलात ना, ते फार चालणार नाही. आता दादा तुम्हाला विचार आहे ना, तुम्ही कशाला उगाच दादा दादा करताय? पण आमचा दादा म्हणजे अमिताभ बच्चन आहे, तो निघाला जॉनी लिव्हर.
राष्ट्रवादीचे 2 दिवसीय शिबिर शिर्डीत पार पडले. दुसऱ्या दिवशी या शिबिरात अनेक संपादक पत्रकारांनी भाषणं केली. पण या शिबिरात भाषण गाजवलं ते ज्येष्ठ संपादक पत्रकार Sanjay Awate यांनी. Sanjay Awate यांनी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्या नात्यावर भाष्य केलं. आवटे म्हणाले की सुप्रियाताई, तुम्ही किती दिवस माझा दादा माझा दादा करत बसणार? तुमचा दादा तुम्हाला ताई मानतो का? तुमचा दादा हा अमिताभ बच्चन नसून राजकारणातला जॉनी लिव्हर निघाला. Sanjay Awate असं म्हणताच उपस्थितांमध्ये जोरदार हशा पिकला. पुढे आवटे म्हणाले की सुप्रियाताई, बस झालं आता मवाळ भूमिका घेणं, कणखर भूमिका घ्या, त्यांना त्यांची लायकी दाखवा, असं म्हणत Sanjay Awate यांनी अप्रत्यक्ष अजित पवारांवर टीका केली.
या देशामध्ये सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा आहे हे तुम्हाला वारंवार सांगावं लागेल. आणि सर्वसामान्य माणूस महत्त्वाचा असेल तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला या लढ्यामध्ये आणि लढाईमध्ये, या लढ्यामध्ये आणि लढाईमध्ये तुम्हाला थेटपणे भूमिका घ्यावी लागेल. सुप्रिया सुळे कुठे आहेत? माझं हे मुद्दाम आवाहन आहे की आता या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी, सुप्रिया सुळे वगैरे सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी आता जाहीरपणे आक्रमक भूमिका घेत तुम्हाला काय करायचंय हे सांगावं लागेल. याचं कारण एक लक्षात घ्या, मी लोकांमध्ये फिरतो, संपादक आहे, पत्रकार आहे, मला लोक काय चर्चा करतात हे पण माहिती आहे. त्यामुळे तुम्ही वारंवार वारंवार माझा दादा म्हणत गेलात ना, ते फार चालणार नाही. आता दादा तुम्हाला विचार आहे ना, तुम्ही कशाला उगाच दादा दादा करताय? पण आमचा दादा म्हणजे अमिताभ बच्चन आहे, तो निघाला जॉनी लिव्हर. तुम्हाला बोलावं लागेल ना, म्हणजे ही भूमिका आम्ही कारण नसताना घेतोय, तुम्ही घेतली पाहिजे ना, ही घेतली पाहिजे की नाही ही भूमिका तुम्ही? यस, आणि म्हणून ही भूमिका घेतली पाहिजे, ही भूमिका घेतली पाहिजे. बाकी सक्सेना, मुक्ताई, चांगदेव वगैरे सगळं ठीक आहे, पण मुक्ताई बोलली पाहिजे ना. मुक्ताईनं बोलणं फार आवश्यक आहे. आणि एक लक्षात घ्या, ही भूमिका घेतल्याशिवाय, ही भूमिका मांडल्याशिवाय मला असं वाटतं की आता तुम्हाला एक लक्षात घ्या, एक लढाईची वेळ आलेली असते.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.